भाजपकडून डिग्रस जिल्हा परिषद सर्कलमध्ये रमेश कराळे इच्छुक. हिंगोली जिल्हा परिषदेचे आरक्षण मागील आठवड्यात जाहीर झाल्यानंतर सर्वच पक्ष आता निवडणुकीच्या कामाला लागले आहेत. यामध्ये हिंगोली विधानसभा क्षेत्रातील महत्त्वाचा जिल्हा परिषद सर्कल म्हणून परिचित असलेल्या दिग्रस कराळे सर्कल सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव झाल्यामुळे भाजपकडून युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष रमेशराव कराळे यांनी पक्षाने संधी दिल्यास मी जिल्हा परिषद निवडणूक दिग्रस कराळे सर्कलमधून लढवणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. रमेश कराळे हे दोन हजार आठ पासून भाजपचे सक्रिय व एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून त्यांचा जिल्हाभरात परिचय आहे. त्यांनी या अगोदर विविध पदावर काम केले आहे. त्यांचा असलेला दांडगा संपर्क यामुळे त्यांनी दिग्रस सर्कल जिल्हा परिषद गटामध्ये मला भाजप पक्षाने तिकीट द्यावे अशी मागणी केली आहे व माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातील कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी दिल्यास मी दिग्रस कराळे सर्कलमध्ये भाजपचे कमळ फुलवणार. तरी आमदार तानाजीराव मुटकुळे व भाजपा जिल्हाध्यक्ष गजाननराव घुगे, माजी आमदार रामरावजी वडकुते, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर साहेब मला संधी नक्की देतील अशी अपेक्षा भाजपा युवा मोर्चाचे हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष तथा डिग्रस कराळे सर्कलचे इच्छुक उमेदवार रमेशराव कराळे यांनी व्यक्त केली. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
नमस्कार, मी रमेश त्र्यंबक कराळे, भाजपा युवा मोर्चा उपजिल्हाध्यक्ष, हिंगोली. मागच्या आठवड्यात जिल्हा परिषद सर्कलचे आरक्षण जाहीर झाले आहे. त्यामध्ये डिग्रस कराळी सर्कल हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी सुटले आहे. मागील दोन हजार आठपासून मी भारतीय जनता पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता, एकनिष्ठ आहे. या जिल्हा परिषद निवडणुकीत भा भारतीय जनता पक्षातर्फे मला निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. पक्षाने मला डिग्रस कराळी सर्कलमधून संधी दिल्यास मी विजय खेचून आणल्याशिवाय राहणार नाही. पक्षाने माझा तो योग्य तो विचार करावा. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम आमदार तान्हाजीराव मुटकुळे साहेब, जिल्हा अध्यक्ष गजाननराव घुगे साहेब, माजी आमराव आमदार रामराव वडकुते साहेब, माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर साहेब नक्कीच करतील.